लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या पार्थिवावर प्रवरानगर येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. राजकीय क्षेत्रातील दिग्गजांसह विविध क्षेत्रातील मान्यवर, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि हजारो समर्थकांच्या जनसमुदायानं बाळासाहेबांचं अंत्यदर्शन घेतलं. अंत्यविधीसाठी काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी मोहन प्रकाश, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री राम शिंदे, विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी मंत्री खताळ, हरिभक्तपरायण तनपुरे महाराज, आमदार कर्डिले, आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार सुधीर तांबे, आमदार संग्राम जगताप, आमदार बाळासाहेब मुरकुटे, बिपिन कोल्हे, जयंत ससाणे, भानुदास मुरकुटे, खासदार दिलीप गांधी, खासदार सदाशिव लोखंडे, साई संस्थानचे उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा परिषदेचे अध्यक्षा मंजुषा गुंड, ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, ज्येष्ठ नेते नागवडे, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी मंत्री बबनराव पाचपुते आदींसह सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे नेते मोहन प्रकाश, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांसह उपस्थितांनी स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांना आपल्या भाषणातून श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
राजकारणामध्ये सुद्धा अत्यंत परखड अशा प्रकारची मतं मांडणारे नेतृत्व म्हणून ते सातत्यानं आमच्या नजरेसमोर होतो. त्यांनी प्रवरानगरच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर देशाला सुद्धा सहकार क्षेत्राच्या संदर्भामध्ये आणि शिक्षण क्षेत्राच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात जी प्रगती केली त्यांचा आदर्श महाराष्ट्राने सुद्धा सहकार क्षेत्रामध्ये घेतला, शिक्षण क्षेत्रामध्ये घेतला आणि राजकारणामध्ये सुद्धा एक 40 वर्षापासून सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केले. काँग्रेस पक्षाच्या विचारावर, समाजवादी विचारावर सातत्यानं त्यांचा पगडा राहिला. ती विचारसरणी सातत्याने त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. असा या महान आत्म्याला मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला परमेश्वर या परिस्थितीमधून उभारण्याची शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना करतो.
शोकाकुल हैं, सिर्फ इनका अपना नहीं चला गया, बल्कि न सिर्फ महाराष्ट्र बल्कि देश में भी एक ऐसी आवाज चली गई जो किसानों के लिए समर्पित थी, छोटे कार्यकर्ताओं के लिए समर्पित थी, चाहे कोई भी पक्ष हो, चाहे वो सहकारिता का हो, शिक्षा का हो, सार्वजनिक जीवन का हो, राजनीतिक जीवन का हो, कौन सा पक्ष विखे पाटिल जी का ज्यादा भारी था, यह एहसास करना मुश्किल होता। और अद्भुत दृढ़ इच्छा शक्ति के वो मालिक थे. अस्वस्थ थे, लेकिन उनका कोई मायने नहीं था, उनके कोई बरोबर नहीं था. आज इस मौके पर मैं उनको तो श्रद्धांजलि व्यक्त करता ही हूं, उनके साथ साथ आप सब लोग जो इतने भाव से यहाँ आए हैं, मैं आपके प्रति भी अपने आदर व्यक्त करना चाहता हूं. और जो परिवार है, उन परिवार के साथ आपका स्नेह बना रहे, उनके पुत्र राधाकृष्ण और बाकी परिवारजन के साथ आपका इसी तरह स्नेह बना रहे, यही प्रार्थना करता हूं. धन्यवाद.
याप्रसंगी विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी बाळासाहेबांना मुखाग्नी दिला. याप्रसंगी हवेमध्ये 3 फैरी झाडत पोलीस दलानं बाळासाहेबांना मानवंदना दिली आणि शासकीय इतमामात त्यांचा अंत्यविधी पार पडला.
Guard! Up! Guard! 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 विश्राम! भर! पेश कर!
फिर भर पेशकर फायर फिर भर पेशकर फायर गार्ड खाली का गार्ड बचाव शाह गार्ड विश्राम.
आपल्या लोकनेत्याला साश्रुनयनांनी हजारोंच्या संख्येनं अखेरचा निरोप दिला. बाळासाहेब विखे पाटील अनंतात विलीन झाले, मात्र त्यांच्या कार्यकर्तृत्वाची ज्योत सदैव अजरामर राहील. कॅमेरा पर्सन अजिंक्य गोरे, सुशील त्रिभुवनसह दीपक पंजाबी, S9 media, Pravaranagar.